आहोत. ही सभा भारतातल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आणि काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारासाठी घेण्यात येत आहे. आणि आजच्या या सभेला ज्यांचं आत्ताच आपण मनोगत ऐकलं ते ह्या परिसरातले प्रतिनिधी व राज्याचे माजी मंत्री विनायकरावजी पाटील, या कार्यक्रमाला उपस्थित निजाम चाचा, भारतदादा रेड्डी, भाग्यश्री क्षीरसागर, ज्योतिताई पवार, निळकंठ विरकिले, संजय पवार, एन आर पाटील, विकास महाजन, विक्रांत गोजमगुंडे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, वेळ कमी असल्यामुळे सर्वांचं नाव घेऊन मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो. पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना काय करायचं, या निवडणुका आपल्यासाठी का महत्त्वाच्या आहेत हे आम्हाला आपल्या समोर सांगणं या बैठकीच्या माध्यमातून फार गरजेचं झालं. गेली दहा वर्ष आपल्या देशामध्ये एक विशिष्ट विचाराची लोक राज्य करतायत. दोन हजार चौदा मध्ये एक वातावरण निर्माण करण्यात आलं, एक प्रकारचा प्रचार करण्यात आला, एक प्रकारचा प्रोपोगंडा इथं लोकांसमोर मांडण्यात आला. त्याच्यामध्ये अनेक माध्यमांचा वापर त्याच्यामध्ये झाला. पेपर असेल, मीडिया असेल, टीव्ही असेल, व्हॉट्सॲप असेल, सोशल मीडिया असेल, प्रत्येक माध्यमांवरून आपल्या समोर आणि आपल्याकडं अशा बातम्या यायच्या, अशा काही गोष्टी आपल्या समोर यायच्या, त्याच्यामध्ये आपलं मन विचलित व्हायचं. भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, महागाईचे आरोप करण्यात आले, अनेक अशा गोष्टी आणि मोठी मोठी आश्वासनं आपल्याला मोठ्या मोठ्या व्यासपीठाकडून, मोठ्या नेत्यांकडून ऐकायला मिळाली. ही आश्वासनं एवढी चांगली होती की लोकांना वाटलं की आज जी आपली परिस्थिती आहे याच्यापेक्षा कितीतरी पट परिस्थिती आपली चांगली होणार आहे. लोकांसमोर तर कोणी येऊन सांगितलं मी तुम्हाला पंधरा लाख रुपये देणार आहे, कुणाला नको वाटतं पंधरा लाख? वाटतं ठीक आहे, पंधरा लाख जर देणार असतील तर घेऊ, आणि सरकार देणार आहे, म्हणजे कुणाकडून उसने वगैरे नाही, कर्ज नाही, पंधरा लाख तुमच्या खात्यावर जमा होतील अशी बलगणा करण्यात आली. तरुण माझ्या सगळ्या बांधवांना सांगण्यात आलं की प्रत्येक वर्षी ह्या देशामध्ये दोन कोटी रोजगार निर्माण होतील, बेरोजगारी मिटून जाईल, प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येक मुलाला मुलीला हाताचा हक्काचा रोजगार मिळेल, हे सांगण्यात आलं. शेतकऱ्याला सांगण्यात आलं तुमचं उत्पन्न दुप्पट करण्यात येईल, तुमचा जो काही आज खर्च होतोय त्याचं दीडपट तरी किमान भाव तुमच्या पिकाला आम्हाला देता येईल सरकारच्या माध्यमातून, हे सगळं सांगण्यात आलं.
प्रत्येक त्या घटकाला हे सांगण्यात आलं की तो तुमचा आजचा हा त्रास आहे, पुढचे येणारे स्वप्न आम्ही तुमचे पूर्ण करणार आहोत, तुमचा येणारा काळ हा सोन्याचा असणार आहे, तुमचं आयुष्य, तुमचं प्रपंच अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे जाणार आहे. पाच वर्ष निघून गेली, ते काहीतरी येणार होतं, आले का? कोणतरी तरी दिवस येणार होते, आए क्या? आए? फिर लौटा दो मुझे मेरे वो पुराने दिन, आज ऐसा लगता है कि वही अच्छा था जो मेरा था, आपका ये जो कुछ सपना था ये झूठा था आपके वादों की तरह. ते सांगायचं एक, करायचं भलतच. पाच वर्ष निघून गेली. पाच वर्षानंतर जेव्हा जनतेने त्यांना विचारलं, विरोधकांनी त्यांना विचारलं की पाच वर्षामध्ये तुम्ही जे आश्वासनं दिली होती त्याचं काय झालं, तर मग आपण परत माध्यमांसमोर आलो, त्यांचे नेते मंडळी आले आणि सहज सांगून गेले की निवडणुकीमध्ये बोलावं लागतं, ये तो जुमला है, चुनावी जुमला, बरोबर आहे की नाही? त्याच्या बरोबर आहे की नाही? चुनावी जुमला म्हणजे पहिल्या निवडणुकीमध्ये जे पक्ष आपल्या समोर आला त्याचं इनिशियल आहे, जे आजही त्यांचे उमेदवार या मतदारसंघामध्ये दोन वेळेस निवडून गेले, दोन खासदार निवडून गेले. बीजेपी जेव्हा चौदाला आले होते ते भारतीय जनता पार्टी होते. चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा परत निवडणुकीला आले तर भारतीय जुमला पार्टी झाले, झाले की नाही? भारतीय जुमला पार्टी त्याचे उमेदवार शृंगारे परत निवडून गेले, संधी दिली, ह्या भागातले होते, लोकांनी परत विश्वास केला. त्यावेळेस देशामध्ये असं काहीतरी वातावरण निर्माण केलं की भारत देशाला फार मोठा धोका आहे, भारत देश सुरक्षित राहिला पाहिजे, सगळ्यांनी देशासाठी मतदान केलं पाहिजे, हा देशातला नागरिक एका बाजूने उभा राहिला पाहिजे, तर देश परत त्यांच्या मागे उभा राहिला, परत एकदा त्यांना संधी दिली. पाच वर्ष निघून गेले, आता दोन हजार चोवीस आहे, परत बीजेपी, परत नामांतर झालेलं आहे. आता हे नामांतर वेगळं आहे. काय आहे नामांतर? नाही नाही, बीजेपीच आहे, ते बदललं नाही. भ्रष्टाचारी जमाव पार्टी ही बीजेपी आहे. त्यांनी उदाहरण दिले, अनेक लोकांवर जे आरोप झाले, दहा दहा वर्ष तुम्ही ते आरोप केले, एकही सिद्ध झाला नाही. त्यांच्यावर दडपशाही करून, त्यांना इकडे तिकडे बोलून, आमिष दाखवून, आपण ऐकत होतो निवडणुकामध्ये आमिषाला बळी पडू नका, कुणाला मतदान देताना हे सगळं विचार करा.
तर ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये ह्या मंडळीच्या माध्यमातून जे काही आपल्या समोर येत असतं ते आपल्या हिताचं आहे का नाही आपण तपासणार कधी? मागच्या वेळेस ते खासदार त्यांनी बदलून टाकला, नवीन उमेदवार आला, त्यांनी काय सांगितलं मला माहित नाही, मी तर नवीन आहे, लोकांना विचारता आलं नाही, जुना पुन्हा कधी आलाच नाही. पण आता आता परत रिंगणामध्ये तोच गडी आलेला आहे. आता रिंगण, आता गडी आलाय तर गडीला विचारावं की आता बोल, क्या बोल के गए थे? अलादीन का चिराग तो आपके पास था, अगर ये चिराग घिसते और किसानों का भला होता, अगर ये चिराग घिसते और मेरे तरुण बांधवों को अगर रोजगार मिलता, अगर ये चिराग घिसते और गैस सिलेंडर कम हो जाता, अगर ये चिराग घिसते मेरे घर में पंद्रह लाख आ जाता तो बात ठीक थी. आप चिराग घिसते गए, घिसते गए, घिसते गए, बाकी पार्टियों के भ्रष्टाचारी आते गए, आते गए, आते गए और आप जमा करते गए और सबको जमा करने के बाद आप अब चुनाव में आ रहे हैं. तो ये सब चुनावी जुमले, इन सब की ये नियत आपको समझनी चाहिए. या सगळ्या लोकांनी आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान घालून दिलं होतं, जे लोकशाहीचे तत्व ठेवले होते, त्या तत्वांचा चुराडा केलेला आहे. एकही व्यक्ती हे सांगू शकत नाही की आम्ही बाबासाहेबांच्या विचारानं चालतोय. एकही व्यक्ती हा सांगू शकत नाही की आम्ही शिवरायांच्या विचारानं चालतोय. कारण का शिवचारित्र हे सांगतं की जिथे आहात, ज्याच्या सोबत आहात, तिथे निष्ठेनं राहा, हे सांगतं शिवचरित्र. आणि शिवबानी हेही सांगितलं होतं, गद्दारीला माफी नाही. माझ्या रयतेशी गद्दारी केली तर त्याला माफी मिळणार नाही. आता ही निवडणूक या रयतेची आहे, या सामान्य माणसाची आहे, कष्टकऱ्याची आहे, कामगाराची आहे, हिंदूची आहे, मुस्लिमांची आहे, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांची आहे, दलितांची आहे, ओबीसींची आहे. ही निवडणूक जाती जातीची नाही, ही निवडणूक भारताची आहे. या निवडणुकीमध्ये प्रत्येक भारतीयांनी या निवडणुकीमध्ये संविधान टिकवण्यासाठी मतदान केलं पाहिजे. संविधानातून आपल्याला मिळालेले अधिकार अबाधित ठेवावे लागतील, ठेवायचे असतील तर ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान इंडिया आघाडीच्या सरकारला, इंडिया आघाडीच्या उमेदवाराला केलं पाहिजे. कारण या संविधानाचं संरक्षण हे इंडिया आघाडीचेच लोक, महाविकास आघाडीचेच लोक करू शकतात. कारण की ह्यांना जे काही यांची वल्गना आहे चारशे पार चारशे पार, या मतदारसंघामध्ये बघा, ह्या लातूर जिल्ह्यामध्ये बघा, इथं जर आपण मोजले तर आपण चारशे पार आहोत.
आपण चारशे पार आहोत. त्यांच्या बाजूला किती आहे जरा मोजा. चारच्या वर आकडा सरकणार. एक तर कोणी गावात बोलवणार आणि जर गेले तर गावातून बाहेर जा म्हणते. म्हणजे ही परिस्थिती झाली आहे की चारशे पार म्हणायचं पण करायचं मात्र काय नाही. चारशे पार कशाला पाहिजे हेही सांगत नाही. जेव्हा चारशेचा सिलेंडर होता तेव्हा त्यांच्या नेत्या ज्या आज मंत्री आहेत ते दिल्लीच्या रामलीला मैदानावर जाऊन बसल्या आणि त्या गॅस सिलेंडरचं त्यांनी आंदोलन केलं की तेव्हा चारशेचा सिलेंडर महाग वाटत होता. चारशेचा सिलेंडर महाग आणि देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावर होती. म्हणजे दहाव्या क्रमांकावर देशाची अर्थव्यवस्था आणि सिलेंडर चारशेचा होता. आज ते आपल्या समोर जाहिरात पाठवत आहेत की आम्ही या देशाची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर नेलेली आहे आणि आता येणाऱ्या काळात तिसऱ्या क्रमांकावर आम्हाला न्यायची आहे. बोलतात का नाही? आपण विचार केला पाहिजे, हिशोबच घातला पाहिजे. दहाव्यावर होतो गॅस चारशे, दहाव्यावर होतो पेट्रोल साठ, दहाव्यावर होतो बेरोजगारीचा टप्पा वीस टक्के. आज पाचव्यावर आहोत, गॅस कितीचा आहे? बाराशे. आज पाचव्यावर आहोत, पेट्रोल कितीचा आहे? शंभर पार. आज पाचव्यावर आहोत, बेरोजगारीचा टक्का पन्नास पार. विचार करा, ह्यांच्यासारखे लोक जर परत आले आणि ह्यांचं गणित जर लागलं आणि हे जर कुठं म्हणले आमची तिसरी, आता पाचवीतून तिसरीत गेलोय आम्ही, तर देश कुठं जाईल? पाचव्याहून तिसऱ्यावर गेले तर गॅसचं काही विचारूच नका. कारखान्याने जेवढा भाव दिला ना तेवढं फक्त गॅसमध्ये जाणार आहे. ते म्हणले दोन हजार, बरोबर आहे, संस्कार आहे. तिकडे गेलेले लोक दोन हजार पार करतच नाही. कारण मोठा बाबा म्हणतो दो हजार मिले क्या, आहे क्या, बरोबर आहे की नाही? पण त्यांचे कार्यकर्ते कसं करू शकतील?
साहेब, अजून हप्ता पडला नाही कारखान्याचा. हप्ते बरेच चुकले.
आता हे झाल्यानंतर आता ज्यांनी पाडला नाही त्यांना जाऊन परत आपण आता रिंगणात आलं की विचारायचं. पहिला हप्ता आमच्या हक्काचा, नाहीतर मतदान हाताचं, बटन दाबायचं. अरे ज्यांना तुमची काळजीच नाही, ज्यांनी तुमची जबाबदारी घेतली, ज्यांनी तुमचा आश्वासनं दिली, ती आश्वासनं पूर्ण करण्यासाठी ह्या निवडणुका आहेत. आणि निवडणुकामध्ये आपण बघितलं पाहिजे की आपला भूतकाळ कसा होता, आपला आजचा वर्तमान कसा आहे आणि येणारा भविष्य आपण काय करणार आहोत ह्याच्यावर आज निर्भर आहे की आज आपण जर मतदारांना काय सांगतोय, मतदारांनी काय करावं, की त्याच्यामध्ये आपल्या भविष्यासाठी या निवडणूक आहे. डॉक्टर शिवाजी काळगे हे लातूरचे भूमिपुत्र आहेत. गेली पंचवीस वर्ष ते लातूरकरांच्या आरोग्य सेवेसाठी आरोग्याची काळजी घेत आहेत, चांगली सेवा देत आहेत. एक चांगला सुशिक्षित, चांगला नामांकित डॉक्टर, तुम्ही विचार करा, स्वतःची शंभर दोनशेची ओपीडी बाजूला सारून, स्वतःचा व्यवसाय बाजूला ठेवून तुमच्या हक्कासाठी लढायला तो आज तुमच्या समोर येतोय. त्यांचं बरं चाललंय हो, पण का लढतायत हा विचार केला पाहिजे. का त्यांनी उमेदवारी स्वीकारली, का त्यांनी लढायचं स्वीकारलं, का त्यांनी काँग्रेस पक्ष स्वीकारला? त्यांनाही माहिती आहे की काँग्रेस पक्ष हा सत्या सत्याचा पक्ष आहे, सत्तेसाठी नाही सत्यासाठी लढणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा गोरगरिबांचा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा संविधानाला मानणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा सर्वांना अधिकार देणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यासाठी त्यांनी काँग्रेस पक्षाची निवड केली. दोन हजार एकोणीस मध्ये जो निकाल लागला, शरदचंद्र पवारांची एनसीपी आणि काँग्रेस हे एकत्र लढलो, उद्धव साहेबांची शिवसेना आणि भाजप हे एकत्र लढले, आमदार सगळ्यांचे निवडून आले. आम्हाला विरोधी पक्षात बसण्याचा मॅन्डेट होता. युतीला मतदान झालं, युतीचे सरकार होईल, आम्ही तो सांभाळून घेतलो होतो. पण कुठेतरी आपल्या देशाच्या आणि आपल्या राज्याच्या रयतेच्या लोकांच्या हितासाठी मी अभिनंदन करतो उद्धव साहेबांचं की आपला मित्र हा ह्या राज्यासाठी उपयोगी नाही, तो विचार ते मांडतायत त्या राज्याच्या हिताचा नाही, आणि त्यांनी पहिलं पाऊल उचललं. आपली पंचवीस वर्षाची युती, आपला मित्र, आपला सहकारी, जर त्याच्यामुळं आपल्या जनतेला जर त्रास होणार असेल तर ह्याचा मुखवटा काढलाच पाहिजे. आणि ते मुखवटा काढण्याचं काम आदरणीय उद्धव साहेबांनी केलं आणि महाविकास आघाडीची निर्मिती झाली. शरदचंद्रजी पवार यांनी पुढाकार घेतला, उद्धव साहेबांनी धाडस दाखवलं आणि सोनियाजी गांधींनी आशीर्वाद दिले की एखाद्या वेळेस या देशाच्या हितासाठी जर असे विरोधी बाकावर किंवा आम्ही लढलेले पक्ष जर एकत्र येणार असतील देशाच्या हितासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हा सर्वांना एकत्र येण्याची परवानगी सगळ्यांनी दिली, आशीर्वाद दिले आणि महाविकास आघाडी सरकारची निर्मिती झाली. सरकारने पहिला निर्णय काय घेतला असावा? महाविकास आघाडीचं नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये पहिला निर्णय जो झाला तो शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचा निर्णय झाला. कारण की मागची कर्जमाफी युपीएच्या सरकारनं दिली होती. त्यावेळेस शरदचंद्रजी पवार कृषी मंत्री होते, आदरणीय मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते.
ती कर्जमाफी महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला हिताची म्हणून ती दिली. हे लोकांचं काम करण्यासाठी महाविकास आघाडी कार्यरत झालं तर लगेच फेब्रुवारी मार्च मध्ये आपल्यावर करोनाचं सावट आलं. एवढी मोठी महामारी, जागतिक महामारी या देशावर, या जगावर ओढावून आली होती, तर त्या महामारीला देखील चांगल्या पद्धतीने तोंड देण्यासाठी, आपल्या जनतेचं आपल्या जनतेचं संरक्षण करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारने अतिशय चांगलं काम केलं. आणि लोकांमध्ये महाविकास आघाडी हा पर्याय रुजू लागला होता की येणाऱ्या काळामध्ये असाच विचार महाराष्ट्राच्या हितासाठी आहे, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे. अनेक गोष्टी त्या महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आम्हाला तिथं करता आले. प्रत्येक आमदार जे महाविकास आघाडीमध्ये होते इथलेही होते. जो विकास त्यांनी आणला खेचून तो महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातूनच आणला. या परिसरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आपल्या ह्या भागातून हायवे होणार आहे, त्याची मागणी आहे. इथं स्वतःच ग्रामीण रुग्णालयाची मागणी आहे. आपल्या परिसरामध्ये उसाला चांगला भाव मिळावा याची मागणी आहे. सिंचनाच्या व्यवस्था अजून चांगल्या व्हाव्यात याची मागणी आहे. या सगळ्या मागण्या आपल्याला जर पूर्ण करायच्या असतील तर आपल्या हक्काचा वाढप्या आपल्याला निवडून द्यावा लागेल. फक्त वाढप्यावर चालणार नाही, फक्त उमेदवार खासदार आमदारावर नाही चालणार, पण जे सरकार जे सरकार जनतेसाठी करू पाहत आहे त्या विचाराचं सरकार तिथं आपल्याला बसवावं लागेल, त्या कायदे मंडळात आपल्याला बसवावं लागेल. ज्या सरकारनं पहिलं केलंय, कर्जमाफी कशी करायची असेल तर मग आदरणीय मनमोहन सिंग साहेबांनी केली तशी करावी लागेल. मग त्याच विचाराचं सरकार आपल्याला परत भारतामध्ये बसवावं लागेल. आणि या जनतेला माझी एवढीच विनंती आहे की अनेक गेली दहा वर्ष भारत सरकार, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आपण ऐकतच नाही. म्हणजे आपण भारताचे नागरिक आहोत का एखाद्या व्यक्तीच्यावर आपण सातबारा दिलेला आहे हेही कळत नाही लोकांना. अब की बार इनकी सरकार, अब की बार इतने पार, अब की बार करो जय जयकार, अब की बार बोलो जय श्री राम, अब की बार बोलो ये, लेकिन ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सद्बुद्धि दे भगवान. हे कुठं गेलं? सर्वांना एक मुठीमध्ये बांधून ठेवणारा आपला संविधान, सर्वांना समानतेने वागवणारा आपला संविधान, सर्वांना समान अधिकार देणारा आपला संविधान, तो कुठे गेला? तर मतदारांनी ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या सात तारखेला डॉक्टर शिवाजी काळगे हे फक्त आपलं निमित्त मात्र आहेत, आपले प्रतिनिधी आहेत, पण ते कशाचे प्रतीक आहेत हे आपण विचार केला पाहिजे.
शेतकऱ्यांना जर कर्जमाफी पाहिजे असेल तर इंडिया आघाडीचं सरकार आणावं लागेल. शेतकऱ्यांना हमी भाव हवा असेल तर इंडिया आघाडीचं सरकार आणावं लागेल. शेतकऱ्यांना शेती जीएसटी मुक्त हवी असेल तर इंडिया आघाडी सरकार आणावं लागेल. तरुणांना बेरोजगारीमधून बाहेर पडायचं असेल तर इंडिया आघाडी सरकार आणावं लागेल. मजुरांना चारशे रुपयाची मजुरी हवी असेल तर इंडिया आघाडी सरकार आणावं लागेल. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना आपापल्या हक्काप्रमाणे आरक्षण हवं असेल तर इंडिया आघाडी सरकार आणावं लागेल. प्रत्येकाला समानतेने वागवण्याचं असेल तर इंडिया आघाडी सरकार आणावं लागेल. प्रत्येकाला आपल्या हक्काचं मिळालं पाहिजे. या देशामध्ये प्रत्येकाला भारतीय नागरिक म्हणून राहिलं पाहिजे. प्रत्येकाची मान भारतीय म्हणून उंचावली पाहिजे. परत ह्या देशामध्ये भारत सरकार बसवावं लागेल. त्यासाठी इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं लागेल. मुक्त करा ह्या भारताला मोदी सरकारमधून, मुक्त करा भारताला ह्या वल्गनामधून, मुक्त करा ह्या सर्वांना ह्या त्रासामधून. हे आपले नाहीच, हे कधीच नव्हते. जे स्वतः आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपले तीनशे किंवा चारशे उमेदवार देऊ शकत नाही, एवढा मोठा पक्ष झाला, पण चारशे उमेदवार स्वतःच्या विचाराचे नाहीयेत, स्वतःच्या पक्षातले नाहीयेत. जे कार्यकर्ते सतरंजी उचलून उचलून बेजार झाले ते ते ह्या निवडणुकीमध्ये पुढे दिसत नाहीयेत. महाराष्ट्रात परिस्थिती अजून वाईट आहे. हे महायुतीचं सरकार अजून सात आठ उमेदवार जाहीर केले, उद्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होऊन जाणार आहे, अजून उमेदवार जाहीर नाहीयेत. का नाहीयेत? जर एवढंच तुम्हाला कॉन्फिडन्स होता तुम्ही चारशे पार होणार होता तर विचार करा, जर चांगल्या टीम मध्ये बॅटिंग करायला मिळत असेल, चांगलं रान असेल, चांगलं पिच असेल, I P L बघत असाल, आलं की लोक रोज दोन दोनशे हाणायला लागले, टप्प्यात पडला की सिक्स, टप्प्यात पडला की चौका, बॉलर हैराण आहेत. पण एवढं चांगलं जर टीम असेल, एवढी मोठी बलाढ्य टीम असेल तर विचार करा उमेदवाऱ्या का जाहीर होत नाहीये? उमेदवार ह्याच्यासाठी जाहीर होत नाहीयेत की मला पाहिजे, उमेदवार ह्याच्यासाठी जाहीर होत नाहीयेत की मी जर आता घेतलं तर माझा हरला नाही पाहिजे. कारण पुन्हा टीव्हीवर हेडलाईन येणार आहे, पुन्हा विधानसभा आहे की ह्या पक्षाचे एवढे एवढे हरले, ह्या पक्षाचे एवढे एवढे हरले. एक मोठ्या पक्षाला तर त्यांनी भोपळा दिला, तुम्हाला माहिती आहे, शेजारीच. त्यामुळं त्यांचीही गडबड झालेली आहे आणि त्याच्यातही आपल्या पक्षातून उमेदवार देऊ शकत नाहीये. कुणाच्या तरी सांगण्यावर हा उमेदवार तुमचा राहील, चिन्ह तुमचं, आमदार आमचा, ह्याला घेऊन उभं करा, ह्याला घेऊन उभं करा, ह्याला घेऊन उभं करा, म्हणजे पडला तर तुमच्याकडून पडत. ही व्यवस्था झालेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने हे कट कारस्थान कुणाबद्दल चाललंय?
हेही कुणाचा गेम कधी ह्या निवडणुकीत होणार आहे हेही कळणार नाही. आणि ज्या पद्धतीची आकडेवारी किंवा ज्या पद्धतीचं वातावरण प्रत्येक मतदारसंघामध्ये आहे, ज्या पद्धतीचा लोक उत्साह ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला दिसतोय, अहो अशा सभा तर आमच्या विधानसभेत होत नाही, ह्या लोकसभेच्या आहेत. म्हणजे हा उत्साह विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला कधी मिळत नाही, दिसत नाही. अनेकदा निवडणुका आपण इथं लढलेल्या आहेत, प्रचार केलेले असतील, हा उत्साह कधीच नाहीये. म्हणजे कुणासाठी तरी करायचं, डॉक्टर शिवाजी काळगेला विजयी करायची ही निवडणूक डॉक्टर शिवाजी काळगेला विजयी करण्याची नाहीच आहे. ही निवडणूक इथं प्रत्येक जण जो बसलाय तो आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी हा आपला विजय करून घेणार आहे, हा खेचून आणण्यासाठी ही निवड ही निवडणूक इथं सभा होत आहे. अनेक गोष्टीवर बोलता येईल, अनेक भाषणं आपल्याला अजून करायचे, अनेक लोकांपर्यंत आपल्याला जायचंय. काँग्रेसचा गॅरंटी कार्ड प्रत्येक बूथवर, प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्याला ह्या निवडणुकीतून काय मिळणार आहे हे समजलं पाहिजे. डोर टू डोर आपण काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा विचार तो आदरणीय राहुलजी गांधी आणि आपले सगळे इंडिया आघाडीचे नेतृत्व करते, आदरणीय उद्धवजी साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आणि त्यांनी लढण्याचे संकेत दिलेले आहेत. कारण का इतिहास जर लिहायचा असेल, इतिहासामध्ये आपली जर नोंद करायची असेल तर आपल्याला लढावं लागतं. इतिहास लढवयांचाच असतो. इतिहास कोणी पळून गेला त्यांचा कधी लिहिला गेला नाही आणि याच्या पुढेही लिहिला जाणार नाही. जे लढले ते मावळे आणि जे उडाले ते जे उडाले त्यांना जाऊ द्या, त्यांना आमच्या शुभेच्छा. पण जे इथं आहेत त्यांच्या समवेत, त्यांच्या ताकदीनं येणाऱ्या सात तारखेला डॉक्टर शिवाजी काळगेंच्या पंजाच्या चिन्हासमोर आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती करतो. देणार की नाही? माग माग यस. तो सात तारीख को सुबह सात बजे से अपने हाथ से बटन दबाओ, हाथ पे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भय आमचा एक कार्यकर्त्यांचा एक सत्कार आहे, भैयांनी तो स्वीकारावा.